जय महाराष्ट्र मंडळी, बातमी येते थेट धाराशिव जिल्ह्यातून. लोकप्रिय खासदार Omraje Nimbalkar ॲक्शन मोडमध्ये, भाजपासहित शिंदे गटाला दिलाय मोठा धक्का. 32 नेत्यांचा धाराशिव जिल्ह्यातील या मोठ्या पक्षप्रवेश सोहळ्यात Omraje Nimbalkar यांच्या हस्ते पक्षप्रवेश. नेमकं काय झालंय, ओमराजे यांनी राणा जगजित सिंह आणि भाजपाला शिंदे गटाला कसा जोरदार धक्का दिलेला आहे ते आपण सविस्तर बघूया. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं कसा दणका Omraje Nimbalkar यांनी दिलेला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून Omraje Nimbalkar यांची लोकप्रियता आणि त्यांच्यावर जनतेचा असलेला विश्वास, प्रत्येक कार्यकर्त्याचा आणि जनतेचा फोन उचलणारा खासदार म्हणून देशात एक नंबरवर असलेले खासदार म्हणजे Omraje Nimbalkar. अनेक ठिकाणी कोणताही प्रश्न असो, Omraje Nimbalkar यांना फोन केला की तो प्रश्न अगदी काही वेळातच पूर्ण सोडवला जातो. त्यामुळे Omraje Nimbalkar हे लोकप्रिय झाले. गेल्या महिन्यात जो काही महापूर धाराशिव जिल्ह्यामध्ये आला होता त्यावेळीसुद्धा खासदार कसा असावा, लोकप्रतिनिधी कसा असावा याची चुणूक ओमराजेंनी दाखवली आणि महाराष्ट्रात एक नंबरवर लोकप्रिय असलेले खासदार आता आपल्या जिल्ह्यात अजूनही ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात या 32 नेत्यांचा पक्षप्रवेश सोहळा करून जे काही भाजपा आणि शिंदे गटाचे नेते आहेत त्यांना जोरदार धक्का दिलेला आहे. नेमकं कोणत्या नेत्यांचा पक्षप्रवेश सोहळा झालेला आहे ते आपण बघूया. आमदार श्री कैलास पाटील, सहसंपर्क प्रमुख मकरंदराजे निंबाळकर यांच्यासह नेतृत्वावर आणि कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून पंचायत समितीचे माजी सदस्य नंदकिशोर क्षीरसागर यांनी त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांसहित ते इर्ला या गावात शिवसेनेची संघटनात्मक ताकद वाढवत होते. ते माजी पंचायत समिती सदस्य आणि सभापती होते. त्यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक ठिकाणी चांगलं कार्य करून पक्ष वाढवला होता. त्यांचा पक्षप्रवेश सोहळा Omraje Nimbalkar यांच्या हस्ते झाला. तसेच कळंबमध्ये अजूनही जे काही राजाभाऊ पवार, सतीश उर्फ फरीद मामा बागल, रवींद्र पवार, बाबासाहेब उमळे, उमेश पवार, सुधाकर पवार, रोहित पवार, युवराज बागल, शैलेश देशमुख, गहूदळे मामा, भाऊ रायबान, गिरीश पाटील, अर्जुन देवकते, घोडके अतुल, तानाजी पतंगे, अजय सुरोशे, अजय काळे, वैजनाथ खांडेकर, नामदेव शिंदे, विकी जाधव यांच्यासहित अनेक शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा यावेळी पार पडला. यावेळी माजी नगराध्यक्ष दत्ताप्पा बंडगर, माजी जिल्हाप्रमुख भरतनाना इंगळे, शहर प्रमुख सोमनाथ गुरव यांच्यासहित अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांनी सांगितलं की असे अनेक माजी पंचायत समिती सदस्य, सभापती तसेच सरपंच, उपसरपंच यांचाही पक्षप्रवेश सोहळा धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी होणार आहे. जसं की पुढील आठवड्यात परंडा, भूम, वाशी या मतदारसंघामध्ये जिल्हाप्रमुख रणजित पाटील यांच्या उपस्थितीत सुद्धा अनेकांचा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. आता धाराशिव जिल्ह्यातील कळंब, तुळजापूर तसेच धाराशिव शहर यामध्ये अनेकांनी पक्षप्रवेश सोहळा करून जे काही कैलास पाटील आणि खासदार ओमराजे निंबाळकर कार्य करत आहेत त्यांच्यासोबत आम्ही सुद्धा आहोत असं सांगितलं. आणि पुढील येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजेच पंचायत समिती, जिल्हा परिषद, सरपंच या ज्या निवडणुका आहेत त्या आपण ताकदीने लढून उद्धव ठाकरे यांचा प्रामाणिकपणाचा सत्याचा भगवा फडकवू असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता येणाऱ्या काळात ओमराजे निंबाळकर अजून भाजपाला कसा दणका देतात ते बघायला मिळेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ओमराजे निंबाळकर हे ॲक्शन मोडमध्ये आल्यावर अनेकांचा पुढील काळात पक्षप्रवेश सोहळा होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.